या ठिकाणी महाराष्ट्र सह संपूर्ण मुंबईमध्ये शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा संवाद दौरा सुरू आहे मी या ठिकाणी अधिक वेळ न घेता दळवी साहेबांना विनंती करतो मी मुलुंड विधानसभेच्या वतीनं या ठिकाणी शिवसेना नेते या ठिकाणी आपले सन्माननीय खासदार भाऊ यांच्या पोस्टरचं लॉन्चिंग होत आहे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करायचं आहे मी शिवसेना शाखा प्रमुख अमोल संसारे उपविभाग प्रमुख नितीन चौरे यांना विनंती करतो की आपण सन्माननीय आदित्य साहेबांना सन्मानित करायचं आहे या ठिकाणी अमोल संसारे अम... नितीन चौरे

आवाज येतोय का राहू देऊ दे नंतर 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 आता बुके नको सीट द्या हे राहू दे हा ठीक आहे राहू दे आपण करू आरामात चौकशी सांभाळा लागेल तुम्हाला पुढे आज बस बस घेतो नंतर दादा बस बस हा उत्साह आपल्याला अजून पूर्ण एक महिना चालवायचा आहे जरा मागे व्हा शांतवान तर खालती उतरा प्लीज आपला एकेकाळचा बालेकिल्ला पुन्हा एकदा आपल्याला जिंकायचा आहे तुम्ही तयार आहात का आज ही लढाई फार महत्वाची होत चाललेली आहे ही लढाई महाराष्ट्र हिताची होत चाललेली आहे देश हिताची होत चाललेली आहे आणि आज आपण पाहत असाल संपूर्ण भारतात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये बदल घडणार आहे केंद्र सरकार बदलणार बदल मा आहे ही खात्री आता मला पटायला लागलेली आहे प्रत्येक राज्यात बदल घडणार आहे उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत जर पाहिलात तर दक्षिण भारत मध्ये भाजपा जिंकून येत नाहीच पण उत्तरेत देखील आज आपण पाहत आहोत बिहारमध्ये माझ्याच वयाचे जे आहेत तेजस्वी यादव ते देखील लढत आहेत त्यांच्यासोबत देखील गद्दारी झाली त्यांचा मित्र पक्ष होता जदयू तरी त्यांच्या पाठीत खंजीर असला उलटी उडी मारली आणि आता आपण पाहतोय तिकडच्या तरुणांना देखील वाटतंय की एक व्यक्ती ज्यांनी त्यांना नोकऱ्या दिल्या होत्या विकास होत होता बिहारचा त्यांच्याच मागे उभं राहायचं आणि म्हणून तेजस्वी यादवचं देखील तिथे आपण पाहताय खासदार जास्तीत जास्ती, -जास्ती निवडून येणार आहेत झारखंडमध्ये हेमंत सोरेन जशी अटक झाली हुकुमशाहीचं हे केंद्र सरकार जे आहे त्यांनी झारखंडमध्ये आपण पाहिलं असेल सोरेन साहेबांना आठ टाकल्यानंतर झारखंड मध्ये देखील एक वातावरण आहे की आता भाजपा नको दिल्लीमध्ये आम्ही एकतीस मार्चला होतो अरविंद केजरीवालजीनं देखील आपण पाहिलं असेल कोणीतरी एक काहीतरी बोललं की आम्ही अमुक अमुक माणसाला पैसे दिले आणि अरविंद केजरीवालला उचललं आणि आत टाकलेलं आज हे जे काही देशभरात होत आहे राजकीय लोकांबरोबर होत आहे पत्रकारांसोबत होत आहे आरोप होतात आत टाकलं जातं खोटे आरोप होतात आत टाकलं जातं एक तर भाजपात जा ना तर जेलमध्ये जा ही जी काही भूमिका भाजपा सरकारची देशभरात आहे त्याला विरोध म्हणून आपले नागरिक आपले भारतीय नागरिक भाजपाला आता बदलणार आहेत अबकी बार भाजपा तडीपार हा नारा देशभरात होत आहे <laughs> आणि हेच जसं चित्र देशभरात दिसत आहे तसं मला देखील महाराष्ट्रात फिरत असताना प्रत्येक कानकोपऱ्यात गेल्यानंतर जाणवत आहे की आपल्या राज्यात देखील भाजपाला सीट मिळणार नाही महाविकास आघाडीच्या मागे लोक उभे आहेत मुंबईचं बोलायचं झालं च मुंबईवर जेवढा अन्याय होत चाललेला आहे आपण पाहिलं असेल गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये मुंबई विरोधी सरकार बसलेलं आहे मुंबईच्या जे मुळावर आलेलं सरकार आहे मुंबई लुटणारं जे सरकार आहे ते केंद्रात पण बसलेलं आहे आणि आपल्या राज्यात पण बसलेलं आहे दोन वर्ष अडीच वर्ष मिंदे सरकारची आपण पाहतोय भाजपा प्रणित मिंदे सरकारची आपण पाहतोय आणि जिथे जाऊ तिथे अन्याय ही भूमिका ह्या भाजपाची आहे ही भूमिका ह्या मिंदे सरकारची आहे आणि आज देखील मला मुलूंमध्ये येत असताना मी तेच विचार करत होतो आज मोठा एक प्रश्न इथे निर्माण झाला आहे तो म्हणजे पी एपीचा पी एपीचा झालं नाही इथे प्रश्न निर्माण इथे आपल्याला सांगितलं जात आहे की आम्ही धारावीतून लोक आणणार आणि इथे बसवणार पुढच्या सतरा वर्षांसाठी इकडच्या मिठा घरांवर ते सांगतात धारावीतले लोक आणणार आणि बसवणार आहे नाही ऐकून आलं मला तुम्ही सांगा मला तुम्ही सांगा ऐका ऐका मला तुम्ही सांगा मी तुम्हाला एक दोन प्रश्न विचारणार आहे जर तुम्ही बोलता नाही पाहिजे काल परवाकडे कोणीतरी नौटंकी करत होतं की आम्ही आता आंदोलन करू कोण होत ते भाजपाचे भाजपाचेच लोक होते ना मला तुम्ही सांगा खासदार कोणाचा आहे आमदार कोणाचा आहे नगरसेवक कोणाचे होते सरकार केंद्रात कोणाचं आहे राज्यात कोणाचं आहे मित्र कोणाचे आहेत उद्योगपती भाजपाचे मग हे नौटंकी करण्याची गरज काय आदेश काढ आणि थांबवा बर ही देखील भूमिका आपली ह्याच्यासाठीच आहे आपण धारावीकर म्हणून विरोध करत नाही मुंबईकर म्हणून विरोध करत नाहीये शिवसेनेची ही भूमिका आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ही भूमिका आहे की धारावीचा जेव्हा विकास होतो तिकडच्या देखील लोकांना तिथून हलवू नये जिथे आहे तिथेच घर मिळायला पाहिजे ट्रान्झिट पण तिथे आणि घर पक्क पण तिथेच मिळायला पाहिजे ह्याला बोलतात विकास पण जसं आपल्याला इथे भीती वाटते की दुसरीकडून इथे लोक आणतील बसवतील आपल्या मिठा घरांवर बसवतील ही भीती संपूर्ण मुंबईत आहे प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आहे कारण स्लम सोसायटीजनं देखील पियुष गोयलजींनी सांगितलं परवा तुम्ही तो इंटरव्ह्यू बघितला की नाही मला माहीत नाही ते इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं की त्यांनी सांगितलं माझं एक स्वप्न आहे मुंबईला स्लम फ्री करायचा चांगलं स्वप्न आहे करा मग दहा वर्ष काय करतो तुम्ही दहा वर्षात केंद्रात तुम्ही दहाच्या दहा वर्ष तुम्ही मंत्री होतात कधी रेल्वे मंत्री होतात कधी अर्थमंत्री होतात मुंबईसाठी एक चांगली गोष्ट काही बोललेले किंवा केलेले मला पियुष गोयलनी दाखवा पण पियुष गोयल साहेबांनी अजूनपर्यंत मुंबईचा आवाज कधीही घेतला नाही संसदेत ना मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला पण आज उठून ते सांगतात की माझं एक स्वप्न आहे की मी मुंबईला स्लम फ्री करणार स्लम फ्री कसं करणार यांचं स्वप्न असं आहे की मुंबईतल्या सगळ्या झोपडपट्ट्यांना घ्यायचं आणि जिथे आहे तिथून काढून त्यांना <तुमाला>? वसई विरारमध्ये <दलागे> मिठा घरांमध्ये नेऊन सोडायचं मान्य आहे तुम्हाला मान्य आहे <दलागे> तुम्हाला विकास जो झाला पाहिजे जो रिडेव्हलपमेंट कुठच्याही इमारतीचा असो चाळीचा असो झोपडपट्टीचा असो जिथे आपले लोक राहतात तिथेच त्यांना हक्काचं घर मिळालं पाहिजे ही आपली भूमिका आहे आणि त्याच्यासाठी मी अग्रसर राहणार मी तुम्हाला सांगतो आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून पक्ष म्हणून तुम्हाला वचन देतोय की आपल्याला हे जे काही चाललं ना इकडची लोक तिकडे तिकडची लोक तिकडे ह्या झोपडपट्टीतली लोक मिठा घरांमध्ये ह्या सगळ्या त्यांच्या स्वप्नांमध्ये आपण मिठाचा खडा म्हणून उभं राहणार आणि त्यांना अडवणार आड़ोनार म्हणजे अडवणारच आज मी तुम्हाला सांगतोय हे जी काही स्वप्न ते बाळगत आहेत जी आपल्याला थापा मारत आहेत भूल थापा मारत आहेत खोटं बोलत आहेत दहा वर्षामध्ये एवढं आपण खोटं ऐकलेलं आहे एक ते खोटं बोलून गेले होते त्यांनी सांगितलं होतं या भाजपच्या सरकारनी की दोन हजार बावीस पर्यंत प्रधानमंत्री आवास योजनेत सगळ्यांना घर मिळेल मिळालंय सगळ्यांना घर कितीतरी लोक हो बेघर आहेत आज मोठा प्रॉब्लेम आपण बघतो मुंबईत मोठा एक विषय होत चाललेला आहे तो घर निर्माण करायची तरी कुठून आणि मग घरांचं तुम्ही बोलता जेव्हा मुलूंचं मिठा घर असेल वडाळ्यातलं मिठाघर असेल वसई विरारमधलं मिठाघर असेल धारावीमध्ये देखील असंच चाललेलं आहे की धारावीकर जो मूळ धारावीकर आहे जो तिकडचा राहणारा व्यक्ती आहे मुंबईकर आहे वर्षान वर्ष तिथे राहत असतो त्यांना देखील या भाजपा सरकारला काढायचं आहे तिथून का तर मुंबई जो विकसित भारत विकसित भारत म्हणून सगळीकडे स्टिकर नवीन चिटकवतात ना त्या विकसित भारतमध्ये आपल्या धारावीतले असतील किंवा इतर झोपडपट्ट्यांमधले मजदूरांचा देखील मोठा हात आहे हे विसरू नका पण आज धारावीकरांना फसवतात त्यांना त्यांच्या घरातून काढणार सतरा वीस वर्ष आपल्या इथे मुलूंमध्ये आणणार इथे घर बांधणार आणि धारावी जी देणार ती कोणाला देणार अदानीला देणार म्हणजे भाजपाचा जो पैसा आहे तो इलेक्टोरल बॉन्डचा घोटाळा असो किंवा धारावीचा घोटाळा असो सगळी मुंबईची जमीन ही त्यांना अदानीच्या घशात घालायची आहे आणि म्हणून हे सगळं तुमच्या डोक्यावर बसवलं जात आहे आज मी तुम्हाला विचारत आहे उद्या पर्वाकडे परत एकदा हे येतील जे खासदार बरे निघाले तुमचे उमेदवार दुसरीकडून भाजपाकडून काय त्यांचं नाव आहे त्यांचं नाव बदललं मी खोट्या खोटेच्या लिहिले त्यांच्या नावासमोर बरोबर आहे ना कारण ते खोट बोलत असतात जस ते आज खोटं बोलत आहेत की या पी -पी विरुद्दे विरुद्दे ले ले ते या जा मुख्यमंत्र्यांकडे एक तर घटना बाहेर अवकाळी मुख्यमंत्री आमच्या डोक्यावर बसवलेले आहेत जा त्यांच्याकडे सांगा की आम्हाला अदानीचं सा हे सगळं नको आहे पण बोलायची हिम्मत नाही कारण भाजपचाच पैसा ज असेल तरी देखील हाऊसमध्ये त्यांनी असंच खोटं बोलले होते विधानसभेत ते खोटं बोललेले आहेत मिहीर कोट्याच्या साहेब विधानसभेत खोटं बोललेत मी तिथे बसलो होतो एक विषय मी घेतला होता मुंबईच्याच एक मुंबई महानगरपालिकेचा भ्रष्टाचार काढला होता दोनशे त्रेसष्ट कोटीचा तो भ्रष्टाचार होता स्ट्रीट फर्निचरचा म्हणजे हे फुटपाथवर रेलिंग बिलिंग लागतात ना त्याचा घोटाळा होता आणि तो जेव्हा घोटाळा मी लोकांसमोर आणला पत्रकार परिषदेच्या मार्फत मिहीर साहेबांनी लगेच पत्र काढलं की मी देखील ह्याच्या विरोधात आहे हे टेंडर कॅन्सल झालं पाहिजे अमुक झालं पाहिजे तमुक झालं पाहिजे त्यांनी मागच्या पावसाळ्याच्या अधिवेशनात विधानभवनात उभं राहून सांगितलं आमदार म्हणून सांगितलं एक तर अधिकारात नाही ना ते नगरविकास मंत्री आहेत ना मुंबई महानगरपालिकेत पण त्यांनी सांगितलं आम्हाला सगळ्यांना सांगितलं की मी हा भ्रष्टाचार लोकांसमोर आणला आणि आता हे टेंडर कॅन्सल झालेलं आहे काल परवाकडे मी माहिती घेतली टेंडर कॅन्सल झालेलं नाही हे खोटं बोलतात आणि म्हणून यांचं नाव खोटेच्या आसपासून मी ठेवत आहे संजय भाऊ मी ऐकलेलं आहे की ह्या सगळ्या प्रश्नांमुळे जे खोटं बोलतात ज्यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत माझ्या कुठेतरी कानावर येते की भाजपा उमेदवार बदलायच्या पण नादात आता लागले पक्की माहिती आहे की तुम्हाला घाबरून लागलेलं आहे शिवसेनेला घाबरली भाजप आणि म्हणून दोनच उमेदवार जाहीर केले चार उमेदवार जाहीर केले नाही आहेत दक्षिण मुंबई देखील हाच प्रश्न आहे मनसेला मिळणार दोन वेळा तिथे बोलवून काही दिलं नाही दिलं लास्ट तर काढली पण मनसेला देणार की भाजपा ठेवणार की मिंदी गटाला मिळणार आणि मिंदिगेटाचा प्रॉब्लेम असा झालाय आधी सांगितलं होतं एक जरी खासदार पडला तरी मी आता काय राजीनामा देईन गावी ते फक्त अमावस्या आणि पौर्णिमेला जातात बाकी कधी जात नाहीत त्यांची शेती वेगळी असते पण आता किती तिकीट जाहीर केली त्यांनी त्याच्यातून बदलायला किती लावली आहेत तीन बदलले दोन अजून बदलत आहेत म्हणजे तुम्ही विचार करा मिंदिंचं ब्रिदवाक्य काय असायला पाहिजे ज्यांनी दिली साथ त्यांचाच के <laughs> केला आम्ही घात स्वतःला लाज ते करायला म्हणून काही काम नसेल केलं मुद्दा असा आहे की आज आपण मुंबई म्हणून काय नक्की भूमिका घेणार हा प्रश्न उभारलेला आहे अख्ख्या राज्याचं अख्ख्या देशाचं लक्ष आपल्या मुंबईकडे की आपल्या सहा लोकसभेचा मतदारसंघ काय निकाल देणार आहे आज आपण पाहतोय मुंबईचं महत्त्व करण्याचा प्रयत्न पुरेपूर होत चाललेला आहे महाराष्ट्राचं चा महत्व पूर्ण कर, कमी करण्याचा प्रयत्न होत चाललेला आहे आज गेल्या दोन अडीच वर्षामध्ये मी जेव्हा त्याच्या आधी महाविकास आघाडीच्या काळात मंत्री होतो मी असिन सुभाष देसाई साहेब असतील आम्ही दोघं प्रयत्न करत होतो चांगले उद्योग आपल्या राज्यात आले पाहिजेत उद्धव साहेबांचं कोविडच्या काळाचं काम आपल्याला माहितीच आहे आपल्याला आठवा जरा आपण कसं काम केलं होतं ए वन काम होतं ना एवढ्यासाठीच होतं कारण उद्धव साहेब कधी खोटं बोलत नाहीत खोटी आश्वासनं देत नाहीत जुमलाबाजी करत नाहीत जे होतं ते लोकांसमोर असतं आणि त्याला बोलतात ठाकरे गॅरंटी ती ठाकरे गॅरंटी लोकांची दिली घेतली होती पण ह्या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये वेदांता फॉक्सकॉन ह्या मोठ्या कंपनीला आपल्या मुंबईकरांना जो नोकऱ्या मिळाल्या असत्या पुणेकरांना मिळाल्या असत्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही देशभरातल्या सगळे जे कोण आपल्या राज्यात येतात ना नोकऱ्यांसाठी त्यांना देखील मिळाल्या असत्या पण तो फॉक्सकॉनचा प्रकल्प उचलला आणि पाठवला कुठे त्यांनी बरोबर आहे ड्रग पार्क रोह्यामध्ये आजच मला आमच्या माणगावची युवासेनेची मुलं भेटून गेली ते पण सांगत होते साहेब नोकऱ्यांचा सा काहीतरी करा मोठा प्रश्न आहे मी बोललो ड्रग पार्क आपण आणणार होतो रोह्यामध्ये पण तो पण प्रकल्प त्यांनी उचलला आणि नेला कुठे ऐकून आलं मेडिकल डिवाइस पार्क आपण संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर इथे आणणार होतो नेला कुठे हे सगळं सोडा आपल्या हक्काची मुंबईची वर्ल्ड कप फायनल नेली कुठे आता क्रिकेट बघणार मला सांगा ती फायनल आपल्याकडे असती तर जिंकलो असतो ना आपण आता तुम्ही मला सांगा गुजरात आणि माझं काही भांडण नाहीये गुजरातचं जे हक्काचं आहे त्यांना मिळालंच पाहिजे आसामचं जे आहे त्यांना मिळालंच पाहिजे मणिपूरचं जे हक्काचं असेल त्यांना मिळालंच पाहिजे पण माझ्या महाराष्ट्राचं जे हक्काचं असेल ते माझ्याकडून नेतातच कसे आहे ह्याच्यासाठी मी भांडत आहे आणि म्हणून ही लढाई जी झालेली आहे ही आपल्या मुंबईच्या अस्तित्वाची लढाई झालेली आहे या महाराष्ट्राच्या लढाई झालेली आहे आपण आता विचार करायचा आहे की जी भाजपा मुंबईला संपवायचा प्रयत्न करते जी भाजपा महाराष्ट्र द्रोही आहे महाराष्ट्र विरोधी आहे त्या भाजपाला तुम्ही मतदान करणार आहात का जी भाजपा ज्यांचे उमेदवार आणि इथे आमदार असलेले खोटं बोलतात तुमच्याशी त्यांना तुम्ही मतदान करणार का आज तुम्ही ज्यांना मतदान करणार आहात आपण ही शपथ घेतली पाहिजे हे आपण खरोखर ठरवलं पाहिजे की जो उमेदवार आपण निवडून दो तो महाराष्ट्र हिताचाच असला पाहिजे मुंबई हिताचाच असला पाहिजे हे वचन आपण घेतलं पाहिजे हे ठरवलं पाहिजे आपण आणि म्हणून इथून पुढे निघत असताना मी आपल्याला एकच विचारतोय तुम्ही निवडणार तो उमेदवार त्याचं नाव काय उमेदवाराचं नाव काय भावी खासदाराचं नाव काय भावी खासदाराचं नाव काय आपलं चिन्ह कुठचं आपलं चिन्ह कुठचं आपलं चिन्ह कुठचं पक्का आपण महाराष्ट्र हितासाठी लढायचं आणि जिंकायचं म्हणजे जिंकायचंच जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम सगळे डोळे स्क्रीन जवळ कारण आपण इलेक्शनची कॅम्पेन लॉन्च करत आहोत आपला भाऊ Volume, volume, volume. Volume, volume. volume, volume.